नमस्कार, मी डॉक्टर निखिल नलावडे, जनरल व कॅन्सर सर्जन, बुलढाणा. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जागतिक कर्करोग दिनानिमित्त आपण वयोगट नऊ ते अठरामधील मुलामुलींकरिता एच पी व्ही वॅक्सिनेशन शिबिर आयोजित केलेले आहे. सदर वॅक्सिन ही गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या बचावासाठी असून सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाद्वारे ह्याचं विकसित केले गेलेले आहे. ही लस सुमारे दोन ते अडीच हजार रुपयांची असून पहिल्या दोनशे लाभार्थ्यांकरिता आपण ही लस मोफत देत आहोत. तरी पंचक्रोशीतील लाभार्थ्यांनी ह्याचा नक्कीच लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
नागरिकांना मूलभूत सुविधा देणं नगरपालिकेचं कर्तव्य आहे, परंतु गेल्या तीन वर्षांपासून मलकापूर नगरपालिकेत प्रशासकीयांची सत्ता असल्यानं ते सत्तांध झाले की काय, असा प्रश्न विविध समस्या उद्भवल्यानं उपस्थित झालाय. स्वच्छतेबाबत शासन करोडो रुपये खर्च करते, परंतु या खाबुगिरी करणाऱ्या पालिकेचा ढिम्म कारभार सार्वजनिक आरोग्य धोक्यात आणणारं ठरतंय असा आरोप होतोय. कारण बावीस लाखांच्या घनकचऱ्याचे कंत्राट केवळ अकरा लाखात घेण्यात आलं असून केवळ पैशांवर हातसफाई करण्यात आल्याचंही बोललं जात आहे. नगरपालिका ही मुळात राज्य सरकारची काही सार्वजनिक सेवा म्हणजेच कचऱ्याची विल्हेवाट, पोलीस आणि अग्निसुरक्षा, पाणीपुरवठा, आरोग्य सेवा या क्षेत्राच्या काउंटी किंवा इतर स्थानिक सरकारकडून उपलब्ध असलेल्या गरजेसाठी दिलेला प्रतिसाद आहे. परंतु गेल्या तीन वर्षांपासून मलकापूर नगरपालिकेत खाबुगिरी बळवली आहे. नागरिकांच्या समस्यांचं निराकरण होत नसल्याचा खुलेआम आरोप होतोय. घनकचरा व्यवस्थापनातील बावीस वाहनांपैकी दहा वाहने भंगार झालेत, त्यामुळे घनकचरा उचलण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. ठिकठिकाणी कचरा साचत असल्यानं रोगराईंना निमंत्रण मिळत आहे. शिवाय पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्यानं नागरिकांची पाण्यासाठी बोळवण होतीये. नागरिकांच्या तक्रारींची दखल घेतली जात नाही, सीईओ फोन उचलत नाही, त्यामुळे पालिका प्रशासनाचा ढेपाळलेला कारभार पुढे आले असून याकडे संबंधित यंत्रणेनं लक्ष देणं गरजेचं आहे. City news Buldhana.